नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंड्यात रेकॉर्ड ब्रेक मतदान, 78% पर्यंत मतदान झाल्याची माहिती. नवरदेव थेट लग्न मंडपातून मतदान केंद्रात. जनशक्ती नगर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वजित पाटील यांनी मतदारांचे मानले आभार. 90 वर्षांच्या वृद्ध मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. पाटील विरुद्ध सौदागर यांच्यात झाली नगराध्यक्ष पदाची लढत. चुरशीच्या निवडणुकीमुळे वाढली टक्केवारी.
सर्व जनतेचं मनापासून आभार मानतो.
भरपूर प्रतिसाद दिला व त्यांचा मी मनापासून आभार मानतो.
मतदानासाठी सगळं कार्य उरकून परदेशी मी वेळात वेळ काढून मतदान करण्यासाठी हजर झालेलो आहे.
आता बातमी विस्ताराने. परंडा नगर परिषद निवडणुकीसाठी 78% मतदान झाल्याची माहिती मिळाली आहे. परंडा शहरात चुरशीत मतदान झाल्याने मतदानाची टक्केवारी वाढली आहे. नगराध्यक्ष पदासाठी जनशक्ती नगर विकास आघाडीचे उमेदवार विश्वजित पाटील आणि शिवसेना शिंदे गटाचे जाकीर सौदागर आमने सामने असून मतदारांकडून कोणाला कौल मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मतदानाचा हक्क बजावताना वयोवृद्धांसह तरुणांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. जनशक्ती नगर विकास आघाडीचे अध्यक्षपदाचे उमेदवार विश्वजित पाटील व सदस्य पदाचे उमेदवार रईस मुजावर यांनी मतदारांचे आभार मानले.
मी विश्वजित भाग्यश्री ज्ञानेश्वर पाटील, जनशक्ती नगर विकास आघाडीचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार. आज परंडा नगरपालिकेच्या निवडणुका यशस्वीरित्या पार पडल्या. त्यामध्ये या परंडा शहरातील जनतेने आम्हाला भरभरून मतदान केलं. त्याबद्दल मी या शहरातील सर्व जनतेचं मनापासून आभार मानतो आणि त्याचबरोबर या नगरपालिका निवडणुका यशस्वीरित्या पार पडण्यामध्ये जे आपलं पोलीस प्रशासन असेल त्यांचा देखील मोलाचा वाटा राहिलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे देखील मनापासून आभार मानतो.
मी रईस मुजावर, जनशक्ती नगर विकास आघाडी ह्या पॅनलकडनं प्रभाग क्रमांक 5 येथे नगरपालिकेसाठी मी निवडणूक लढलेली आहे व मला इथल्या प्रभाग क्रमांक 5 मधले मतदार बांधवांनी मला भरपूर प्रतिसाद दिला व त्यांचा मी मनापासून आभार मानतो.
नाव सांग नवरदेव.
राजकुमार बाळू गायकवाड. माझं आज लग्न होतं.
किती वाजता झालं लग्न?
12:30 वाजता.
कुठं होतं लग्न?
750.
7.5 झालं होतं.
हां. मतदानासाठी सगळं कार्य उरकून परदेशी मी वेळात वेळ काढून मतदान करण्यासाठी हजर झालेलो आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत त्रिशूल लॉज परंडा. सर्व सुविधा, आकर्षक AC, non AC room, parking सुविधा, 24 तास सेवा. बुकिंगसाठी संपर्क 9730946447. पत्ता मुक्ताई कॉम्प्लेक्स समोर, सद्दिवाल कॉम्प्लेक्स 2, बार्शी रोड, परंडा. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.